खामगाव येथील श्री ग्रुप प्रॉपर्टीचे संचालक सुभाष झाम्बड यांचा पर्यावरणपूरक वाढदिवस साजरा. 65व्या वाढदिवसादिनी लावल्या 65 वृक्ष. सर, आज काय निमित्त होतं, नेमकं काय प्रोग्राम होता आज?
पर्यावरण रक्षणासाठी विविध उपाययोजना संपूर्ण भारत देशामध्ये सुरू असताना आमचे मित्र, आमचे बालमित्र सुभाषभाऊ झाम्बड यांचा आज 16 जुलै वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने खामगाव येथील जैन सभागृहाच्या प्रांगणामध्ये जवळपास 101 वृक्षांचं रोपण आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये विशेष म्हणजे कापुराची जी झाडं आहे, कपूर वृक्ष, त्याचं या ठिकाणी रोपण करण्यात आलेलं आहे. आणि या वृक्षाचं महत्त्व असं आहे की जवळपास 2 किलोमीटरच्या परिसरामध्ये हे झाड ऑक्सिजन पुरवण्याचं काम करते. आणि पूर्वी भारतामध्ये असंख्य कापुराची झाड होती, ती नामशेष झालेली आहेत आणि त्याचं संवर्धन व्हावं, त्यांची संख्या वाढवावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी कापुराची झाडं आणि देशी झाडं लावण्याचा संकल्प सुभाष भाऊने घेतलेला आहे.
सर, येत्या येत्या 21 तारखेला काय प्रोग्राम आहे आपल्या खामगावमध्ये?
खामगावमध्ये हां, ग्रीनॅथॉन नावाचा एक उपक्रम खामगावमध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. डॉक्टर कालिदासजी थानवी, आमचे माजी विद्यार्थी, हे गेल्या अनेक वर्षापासून ग्रीनॅथॉनच्या माध्यमातून चला धावूया झाडे लावूया हा उपक्रम घेत आहेत. आणि खामगाव येथे जेव्हा SP म्हणून कृष्णप्रकाश प्रसाद होते, ते आज या कार्यक्रमासाठी 21 तारखेला इथं येऊ घातलेले आहेत. आणि त्यांच्या पुढाकाराने जवळपास हजारो वृक्षांचं रोपण खामगाव शहराच्या टेकड्यांवर होणार आहे.
आज नेमके किती झाडे लावण्यात आली?
आज 65 लावलेली आहेत आणि या आधीचे धरून असे 101 झाडं या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत, ज्यामध्ये नीम आहे, आवळा आहे, बदाम आहे, कडू बदाम आहे, कापूर आहे, वड, पिंपळ, आंबा आहे, तर रामफळ आहे, असे अनेक झाडं या ठिकाणी लावली.
पर्यावरण समतोल राहावे म्हणून आपल्याला नागरिकांसाठी काय आव्हान देणार आहे सर आपण?
एक व्यक्ती एक झाड, एक व्यक्ती एक झाड आणि त्यातही आपली देशी जी झाडं आहे स्थानिक ती लावावी, विदेशी झाडं लावू नये. देशी झाडं आणि आपल्या अंगणात फळझाडं असावी. फळझाडं असली तर विविध पक्षी, जवळपास 40 प्रकारचे पक्षी मानवी वस्तीत तुम्हाला पाहायला मिळतील. माझ्या स्वतःच्या अंगणात 40 प्रकारचे पक्षी नेहमी येत जात राहतात आणि त्यापैकी 6 ते 7 पक्षी असे आहेत जे कायम वास्तव्याला माझ्या अंगणात असतात. तर मला या ठिकाणी नागरिकांना विनंती करावीशी वाटते की आपल्या कुटुंबात जर 4 व्यक्ती असतील तर किमान 4 झाडं आपल्या अंगणात असलीच पाहिजे, असा संकल्प.